काय आलंय?
बंद झाली.
बस ना.
किक बसना.
पेट्रोल बिट्रोल संपलं काय?
पेट्रोल आहे त्याचं
पेट्रोल आहे.
आहे का?
भरपूर आहे. किक नाही बसत.
म्हणजे प्लग बिग चेक केला का?
हा.
प्लग प्लग
पोरं लय आदळल्यात वाटाने गाडी चालणारी.
हे काय असे तुमच्यासारखे हेल्पसाठी लय आदळ धक्का मारून
म्हणलं
कारण पेट्रोल मी
बाहेर.
गॅरेज
ठेवीत असतो गाडीत कायम. एक बाटली पेट्रोल असतं माझ्याकडे, जर संपलं तर कोणाला देत असतो मी.
नाही नाही, पेट्रोलची अडचण नाही, पेट्रोल आहे. पण भेटायला पोरांनी बऱ्याच ठिकाणी धक्का मारला राहिले.
कुठं जायचं तुम्हाला?
आम्हाला बोरवाडी
आता काय अडचण नाही, आता गावाजवळ आलो मी.
बोरवाडी इथं म्हणलं असलं गॅरेज तर बघू, नाही तर मग जाऊ.
ठीक आहे, आता खेड्यातलं गॅरेज आहे इथं चालू असलं लावून टाकतो, मग गावात कधी भेटत.
मला वाटलं काय बाबा पेट्रोल संपलंय काय.
नाही, पेट्रोल
चालतं, आम्ही चाललोय नगरला.
तुम्हाला कुठं जायचं सर?
मग आहे का सोडायचं का तुम्हाला इथं रस्त्याला?
नाही, आता जवळ आलो.
हे काय इथं गावात जायचं असलं
मावशींना सोडू का कसं?
नाही तर चला तुम्हाला गावात सोडतो मग.
जात लय चालू. हा काय एकटा इथं जाणार.
शेवटी बाई माणूस आहे, नवऱ्याला साथ देणार शेवटपर्यंत. हा, सोडणार नाही, सोडणार नाही.
एकटी येण्यापेक्षा जाणार काय एवढं.
संकटात साथ मिळालीच पाहिजे.
मिळते बाय बायकोची साथ, मिळते बायकोची साथ.
हा मिळते, मिळालं नाही तर मग लगेच चिकन खायला जाईन मी.
चिकन खायला जाईल.
बघ ना बिचारी ते झाडू खराटा हातात घेऊन चालली. पण नवरा उतारायला गाडी बसून येईन, पण नाही नाही, नवऱ्या संगत चलन.
बायकांचा जीवच असतो नवऱ्यावरती,
आणि नवऱ्याने काय वाऱ्यावर सोडल्या का बाया सगळ्या?
नवऱ्यांचा नसतो जीव, नवऱ्यांचा जरा कमीच असतो.
हा हा,
हा, माझ्या तरी नवऱ्याचा जरा कमीच आहे, लय कमी आहे.
लय कमी आहे, कमी नाही, लय कमी आहे, लय कमी आहे.
नाही लय नाही, फक्त कमी आहे. नाही नाही,
पाच परस एरीला असं कोरडं लागलंय सगळं खाली, एवढा कमी आहे.
अरे पाच परस उदाहरण देताना माहिती तरी आहे का तिला? तिला माहित असणार.
पाच परस ना,
तुम्ही भाऊ बहीण, तुम्ही भाऊ बहीण असं
पाच परस म्हणजे किती गिरणे?
किती
माझं
नाही, पाच
पण
माप नाही काढायचं माझं.
पाच पाच परस.
म्हणजे
फणसवाडीची जी विहीर आहे ना ती असन पाच परसाच्या पुढं
हा, ती नाही जास्त असं.
परसात होता भोपळा, परस म्हणजे मला तेवढंच माहितीये, बाकी काय माहिती नाही.
जास्त असेल.
तर तुम्ही भाऊ बहीण असं तुम्हाला असं माझं माप काढल्याशिवाय करमत नाही का?
अरे मग काढल्याशिवाय कसं हे होणार नाही ना राव.
सुकी आहे ना सुकी, अशी चेटकीन सारखी अशी गुलाबी गुलाबी दिसती ना आज, माहितीये का?
ए गप, तुम्ही दोघांनी चॉईस केलाय, मी केलाय, नाव ठेवायची नाही.
नाही नाही, ड्रेस लय भारी दिसतोय तुला, खरंच लय भारी दिसतोय. दिसतोय का नाही तुझ्या बहिणीला ड्रेस भारी?
आहे का, आहे का, आहे का, आहे का?
खरंच छान दिसते, म्हणजे एकदम
हा हा हा, आता चिटकीन झाली होती, आता छान दिसायला लागली नाही का?
हूर परी दिख रही हो तुम. तुम्हारी बहन मतलब चांद का टुकड़ा है, वो टुकड़ा जो चांद ने साइड को निकाल के फेंक दिया है.
एक दिया आहे.
असं नको म्हणू, मागाची ती.
ते घाबरलं.
चला गरीब
खरंच घाबरला राव.
गरीब गरीब माणूस आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा.